35 वर्षांची विश्वसनीय परंपरा. Shri Mahalaxmi Nagari Sahkari Patpedhi मर्यादित अंबरनाथ, जिल्हा ठाणे. श्री महालक्ष्मी नागरी सहकारी पतसंस्था कोकण विभाग व ठाणे जिल्ह्यातील सहकार चळवळीतील एक अग्रगण्य पतसंस्था म्हणून आज नावारूपाला आलेल्या पतसंस्थेची बीजे 90च्या दशकात रुजलेली आहेत. सुमारे 90च्या दशकात एकूणच समाजातील आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात झपाट्याने बदल होत होते. त्याचा परिणाम समाजातील सर्व घटकांवर होत होता. त्यामुळे शहरीकरण वाढत होते. शहरातील लोकसंख्या झपाट्याने वाढत होती. तरुण मध्यमवर्गीय शहराकडे येत होता. सुशिक्षित किंवा अल्पशिक्षित तरुणांमध्ये नोकरी व्यवसायाचा प्रश्न आवासून उभा होता. या वर्गाला स्वतःच्या पायावर उभे करण्यासाठी बँका सकारात्मक दिसत नव्हत्या. नव्याने काहीतरी करण्याची गरज होती. अशा वेळी याच महालक्ष्मी परिसरातील स्थानिक नेतृत्व असलेले माननीय जयवंतराव काटकर साहेब यांच्या नेतृत्वात भीमराव सूर्यवंशी, वसंतराव पवार, तुकाराम शेंडे, हरिश्चंद्र येरुणकर, हणमंत घनवट, अनंत आंब्रे यांच्या सहकार्याने व माननीय श्री प्रभाकर नलावडे दादा यांच्या मार्गदर्शनाने श्री महालक्ष्मी नागरी सहकारी पतपेढी व अंबरनाथ मैत्रिणी औद्योगिक उत्पादक संस्था या सहकारी संस्था स्थापन केल्या. सहकारी पतसंस्था स्थापन करण्याचा एकमेव उद्देश हाच होता की गरीब गरजू लोकांना त्यांच्या दैनंदिन जीवनातील अडचणींना सामोरे जात असताना त्यांना आर्थिक पुरवठा करणे, तसेच उद्योगशील तरुणांना व्यवसायासाठी भांडवल निर्माण करून समाजात उभे राहण्याची संधी निर्माण करणे. या उद्देशाने तत्कालीन अन्न व नागरी पुरवठा मंत्री माननीय नकुलजी पाटील यांच्या आशीर्वादाने दिनांक 28 ऑगस्ट 1989 रोजी श्री महालक्ष्मी नागरी सहकारी पतसंस्थेची मुहूर्तमेढ रोवली गेली. मूळ 303 सभासदांच्या 30,300 रुपये भागभांडवल असलेली श्री महालक्ष्मी पतसंस्था संस्थापक अध्यक्ष माननीय श्री जयवंतराव काटकर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत झाली. पहिल्याच वर्षात संस्थेने 460 सभासदांचे 87,000 रुपये भागभांडवल निर्माण करून 1,50,000 रुपयांच्या ठेवी जमा करून रुपये 2,15,000 रुपयांचे कर्ज वाटप केले व पहिल्या वर्षाचा नफा रुपये 5,271 झाला.
संस्थेचे कामकाज स्वतःचे कार्यालय नसल्यामुळे औद्योगिक उत्पादक सहकारी संस्था संचालित रेशन दुकानाच्या गोदामात धान्याच्या पोत्यांवर बसून सायंकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत चालत असे. याच दरम्यान सुमारे 8 वर्षांनंतर दिनांक 3 जानेवारी 1997 रोजी इंदिरा गांधी चौक, महालक्ष्मीनगर येथे संस्थेचे भाडेतत्वावर स्वतंत्र कार्यालय कार्यरत झाले व आपली पतसंस्था पूर्ण वेळ कार्यरत झाली. 10 वर्षाच्या खडतर प्रवासात लोकांचा विश्वास निर्माण करून विविध विचारसरणीच्या लोकांना बरोबर घेऊन दिनांक 31 मार्च 1999 रोजी संस्थेचे भागभांडवल रुपये 14 लाखांवर जमा होऊन रुपये 15 लाखांच्या ठेवी व 33 लाखांचे कर्ज वाटप करून रुपये 2 लाखांपेक्षा अधिक नफा मिळवला. संस्था पूर्ण वेळ कामकाज करीत असल्यामुळे व्यवहार वाढत आहेत हे लक्षात आल्याने संचालक मंडळाने संस्थेच्या शाखा वाढविण्याचे धोरण अवलंबिले. दिनांक 25 फेब्रुवारी 2002 रोजी संस्थेने स्वतःच्या वास्तूत बदलापूर शाखेचे उद्घाटन करून शाखा कार्यरत केली. अंबरनाथ शाखा व बदलापूर शाखांच्या माध्यमातून आर्थिक व्यवहार होत असल्याने सभासद संख्या, भागभांडवल, ठेवी व कर्जात वाढ होऊन आर्थिक वृद्धी होत होती. सन 2003 या आर्थिक वर्षाच्या अखेर संस्थेचे 1310 सभासद होऊन 35 लाखांचे वसूल भागभांडवल निर्माण झाले. 2 कोटी 8 लाखांच्या ठेवी व 1 कोटी 87 लाखांचे कर्ज वाटप जमा करून संस्थेने सुमारे 4 कोटी रुपयांचा एकत्रित व्यवसाय केला व रुपये 5,63,000चा नफा मिळवला. शाखा विस्तार होत असताना संस्थेची आर्थिक वृद्धी झपाट्याने होत असल्याचे निदर्शनास येत होते. संस्थेची वृद्धी ही संचालक मंडळाच्या आर्थिक शिस्तीवर अवलंबून असते हे जाणून संस्था ठेववृद्धी, कर्ज वाटप याचबरोबर कर्जवसुलीवर अधिकाधिक प्रयत्नशील असल्याने संस्था सतत नफ्यात राहत आहे. त्याचबरोबर लेखापरीक्षण वर्ग सातत्याने अमिळत होता. त्यामुळे शासन दरबारी शाखा विस्ताराचा प्रस्ताव मांडावा व शासनाने मंजूर करावा हे नित्याचे झाले होते. संचालक मंडळाने डोंबिवली शाखेची मंजुरी मिळवून दिनांक 30 जानेवारी 2004 रोजी तिसरी शाखा डोंबिवली येथे कार्यरत केली. डोंबिवलीसारख्या उच्चभ्रू वस्तीत सहकारी संस्था चालवणे आव्हान होते. परंतु संचालक, कर्मचारी यांच्या अथक परिश्रमाने संस्थेने सन 2004-5 अखेरीस 2022 सभासदांच्या सहकार्याने रुपये 4 कोटींच्या ठेवी व 3 कोटी 50 लाखांचे कर्ज वाटप करून रुपये 7 कोटी 50 लाखांचा एकत्रित व्यवसाय केला. जसजशा शाखा विस्तारत होत्या, संस्थेची आर्थिक वृद्धी होत होती व संचालकांचा विश्वास द्विगुणित होत होता. त्यामुळे दिनांक 4 जून 2007 रोजी कल्याण शाखा व दिनांक 13 एप्रिल 2008 रोजी टिटवाळा शाखा या एका वर्षाच्या आत दोन शाखा कार्यरत करण्यात आल्या. त्यामुळे अंबरनाथ, बदलापूर, डोंबिवली, कल्याण व टिटवाळा परिसरातील अग्रगण्य संस्था म्हणून संस्था नावारूपाला आली. त्यामुळे संस्थेच्या व्यवसायात कमालीची वाढ झाली. सुमारे 20 वर्षांच्या कालावधीत संचालक मंडळाने बदलापूर शाखा स्वमालकीच्या वास्तूत कार्यरत केली. तसेच मुख्य कार्यालयाकरिता सुमारे 1750 स्क्वेअर फूटची वडवली विभागात वास्तू विकत घेऊन दिनांक 7 नोव्हेंबर 2009 रोजी संस्थेच्या स्वमालकीय कार्यालयाचे उद्घाटन व द्विदशकपूर्तीचा सोहळा साजरा करून संस्था स्ववास्तूत कार्यरत केली. या समारंभास ज्यांनी पतसंस्थेची मुहूर्तमेढ रोवली ते संस्थेचे आधारस्तंभ माननीय नकुलजी पाटील, माजी राज्यमंत्री व अध्यक्ष सिडको यांचे शुभ हस्ते उद्घाटन करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून तत्कालीन विभागीय सहनिबंधक माननीय श्री पुंडे साहेब, माननीय राजेश लवेकर साहेब, सहाय्यक निबंधक अंबरनाथ तालुका, माजी नगराध्यक्ष व मार्गदर्शक प्रभाकर नलावडे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते व अध्यक्षस्थानी संस्थापक माननीय जयवंतराव काटकर साहेब होते. अंबरनाथ सहित 5 शाखांचा विस्तार करून संस्थेने आपले सभासद, ठेवीदार व ग्राहकांचा विश्वास संपादन केला. त्यामुळे संस्थेने दिनांक 31 मार्च 2014 अखेर 3972 सभासदांच्या सहकार्याने रुपये 2 कोटींचा वसूल भाग भांडवल टप्पा पूर्ण केला.
तसेच 22 कोटींच्या ठेवी व 16 कोटी 30 लाखांचे कर्ज वाटप करून 38 कोटींचा संमिश्र व्यवसाय पूर्ण केला. दिनांक 24 ऑगस्ट 2014 रोजी संस्थेने आपला रौप्य महोत्सव दिमाखात साजरा केला. या प्रसंगी माननीय विलास देसाईजी, संस्थापक अध्यक्ष, अंबरनाथ जयहिंद कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, माननीय शिवाजीराव शिंदे, अध्यक्ष, ठाणे पगारदार नागरी पतसंस्था फेडरेशन यांचे हस्ते संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षाची स्मरणिका प्रकाशित करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय संस्थापक जयवंतराव काटकर साहेब व अध्यक्ष श्री प्रकाश पाटील हे होते. ग्राहकांना उत्तम सेवा, ठेवीदारांना आश्वस्त करणारी अधिक भक्कम स्थिती, नियमित कर्ज वसुली आणि सभासदांना समाधानकारक लाभांश याकडे लक्ष ठेवून ग्राहक देवो भव यावर श्रद्धा ठेवून त्यांचे हित जपण्याचा प्रामाणिक प्रयत्न संचालक मंडळाने केला आहे. ग्राहकांना तत्पर व अचूक अद्ययावत माहिती उपलब्ध करून देण्यासाठी व्यवहाराला तंत्रज्ञानाची साथ देऊन संस्था संगणकाद्वारे सेवा सुविधा पुरवित आहे. बदलत्या तंत्रज्ञानाचा वापर करून संस्थेने CBS प्रणाली, मोबाईल बँकिंग, NEFT व RTGS सुविधा, चेक क्लिअरिंग सुविधा, SMS banking सुविधा सभासदांना पुरविल्या जात आहेत. त्याचबरोबर संस्थेच्या अंबरनाथ व बदलापूर शाखांमधून सभासदांना लॉकर सुविधा उपलब्ध करण्याच्या उद्देशाने दिनांक 31 जुलै 2016 रोजी तत्कालीन सहाय्यक निबंधक अंबरनाथ तालुका माननीय श्री सुधाकर मोहिते साहेब व सौ सस्मिशी भांगे मॅडम यांचे हस्ते लॉकर सुविधेचे उद्घाटन करून सभासदांना ती उपलब्ध करून दिली. या प्रसंगी संस्थापक माननीय श्री जयवंतराव काटकर व सचिव माननीय श्री प्रकाश शंकर पाटील कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी होते. सर्व शाखा आपल्या कार्यक्षेत्रात सभासदांच्या भरघोस प्रतिसादामुळे आर्थिक वृद्धी करत असताना संचालक मंडळाने सर्व शाखांसाठी शाखा कार्यालय स्वमालकीची असावीत असे धोरण अवलंबिले. धोरणाप्रमाणे संस्थेने कल्याण पश्चिम शाखा कार्यरत असलेले पहिले कार्यालय सन 2011मध्ये विकत घेतले. टिटवाळा शाखेने शहरात सुमारे 10 वर्ष कार्यरत राहिल्यानंतर दिनांक 21 मार्च 2017 रोजी स्वतःच्या वास्तूत कार्यालय स्थलांतरित केले. या वास्तूचे उद्घाटन माननीय नगरसेविका सौ उपेक्षा भोईर, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, माननीय सस्मिशी भांगे, सहकार अधिकारी वर्ग 1 या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर अवघ्या 6 महिन्यात कल्याण पूर्व शाखा स्वतःच्या मालकीच्या जागेत दिनांक 17 ऑगस्ट 2017 रोजी माननीय प्रज्ञा बनसोडे, नगराध्यक्ष, अंबरनाथ नगर परिषद अंबरनाथ यांच्या शुभ हस्ते उद्घाटन सोहळा संपन्न होऊन शाखा कार्यरत झाली. या प्रसंगी संस्थापक माननीय श्री जयवंतराव काटकर व अध्यक्ष माननीय श्री प्रकाश शंकर पाटील अध्यक्षस्थानी होते. शाखा कार्यालय स्वरूप मालकीची होत होती, त्याचबरोबर संस्थेची आर्थिक उलाढाल वृद्धिंगत होत होती. 31 मार्च 2019 अखेर संस्थेचे 4381 सभासदांच्या सहकार्याने संस्थेचे वसूल भाग भांडवल 2.75 कोटींच्या घरात गेले. त्याचबरोबर रुपये 51 कोटींच्या ठेवी व रुपये 39 कोटींचे कर्ज वाटप करून संस्थेने 90 कोटींचा संमिश्र व्यवसाय केला. कल्याण पश्चिम शाखेचा वाढता व्यवहार लक्षात घेता असलेल्या शाखा कार्यालयाची जागा अपुरी पडत होती. त्यामुळे जुने कार्यालय विक्री करून नवीन स्वतःच्या प्रशस्त कार्यालयाचे दिनांक 3 फेब्रुवारी 2020 रोजी माननीय आमदार विश्वनाथ भोईर यांच्या शुभ हस्ते उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी संस्थापक माननीय श्री जयवंतराव काटकर आणि अध्यक्ष माननीय श्री प्रकाश पाटील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. पतसंस्थेचा वाढता आलेख पाहता माननीय जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था ठाणे माननीय श्रीयुत किरण सोनावणे साहेबांनी पतसंस्थेला आवर्जून भेट दिली असता संस्थेच्या प्रगतीसाठी अमूल्य मार्गदर्शन केले. त्याचबरोबर शाखा विस्तार व कार्यक्षेत्र वाढीसाठी प्रस्ताव सादर करण्याचे आवाहन केले. माननीय साहेबांच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन आपल्या संस्थेने प्रस्ताव सादर केला असता माननीय आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांनी तो मंजूर करून संस्थेला संपूर्ण कोकण विभाग कार्यक्षेत्र व नवीन शहापूर शाखेची परवानगी दिली. त्यामुळे आपण दिनांक 19 जून 2022 रोजी शहापूर शाखा कार्यान्वित केली.
शहापूर शाखेचे उद्घाटन माननीय सौ साश्मिशी भांगे मॅडम, सहाय्यक संचालक, साखर आयुक्तालय, पुणे, माननीय श्रीयुत पांडुरंग बरोरा, माननीय आमदार, शहापूर विधानसभा यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक माननीय श्री जयवंतराव काटकर आणि अध्यक्ष माननीय श्री प्रकाश पाटील होते. या ठिकाणी अवघ्या 2 वर्षात शाखेने 5 कोटींच्या व्यवसायाचा टप्पा पूर्ण केल्याने संस्थेने स्वमालकीचे कार्यालय विकत घेण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. संस्थेच्या एकूण 6 शाखा कार्यालय स्वतंत्र कार्यरत असल्याने विभागवार रचना करून नियंत्रण राखण्यासाठी संस्थेला स्वतंत्र प्रशासकीय कार्यालयाची गरज भासत होती. त्या अनुषंगाने मार्च 2022मध्ये अंबरनाथ शाखेच्या बाजूला स्वतंत्र कार्यालयासाठी जागा विकत घेऊन दिनांक 7 जुलै 2022 रोजी प्रशासकीय कार्यालयाचे उद्घाटन माननीय विलासराव देसाई, संस्थापक अध्यक्ष, अंबरनाथ जयहिंद कोऑपरेटिव्ह बँक यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय श्रीयुत प्रकाश शंकर पाटील हे होते. 35 वर्षांच्या कालावधीत समाजातील सर्वसामान्य सभासदांचा आर्थिक स्तर उंचावत असतानाच संस्थेने सामाजिक बांधिलकीचा भाग म्हणून अनेक प्रसंगी प्रत्यक्ष व अप्रत्यक्षपणे आपण समाजाचे देणे लागतो म्हणून खारीचा वाटा उचलला आहे. 26 जुलै 2005 रोजी बदलापूर व आजूबाजूच्या परिसरात पूरस्थिती निर्माण झाली होती. या पुरात आपली बदलापूर शाखा तळमजल्यावर असल्याकारणाने 24 तास पाण्याखाली होती. परंतु दिवस रात्र कर्मचारी व संचालक मंडळांनी अहोरात्र काम करून सर्व रेकॉर्ड सुस्थितीत आणून आठवड्यात संस्थेचे कामकाज सुरू केले. त्याचबरोबर आजूबाजूच्या ग्रामीण भागात शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करून मदतीचा हातभार लावला आहे. क्रीडा गुणांना वाव मिळण्याच्या उद्देशाने निरनिराळ्या क्रीडा मंडळांना आर्थिक मदत केली. तसेच क्रिकेट टुर्नामेंटचे आयोजन करण्यात आले. गरीब व निराधार महिलांना स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले.
सभासदांच्या मृत्यूपश्चात संस्थेने काढलेल्या विम्याच्या रकमा वारसांना देऊन त्यांच्या कुटुंबाला अर्थसहाय्य देण्याचा प्रयत्न केला आहे. वेळोवेळी आरोग्य तपासणी शिबिरांचे आयोजन करून विनामोबदला किंवा अल्प दरात तपासण्या तसेच उपचार करण्यात आले. डोळे तपासणी शिबिरात डोळ्यांची मोफत तपासणी करून मोफत चष्मे वाटप करण्यात आले. रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. कोविड-19च्या प्रादुर्भावाने सर्वत्र लॉकडाऊन स्थिती घोषित झाल्यामुळे अत्यावश्यक सेवा वगळता सर्व व्यवहार बंद होते. अशावेळी शासनाचे सर्व आदेश व नियम पाळून पतसंस्थेने सभासद खातेदारांच्या सोयीसाठी एकही दिवस कार्यालय बंद न ठेवता आपले कामकाज सुरू ठेवले. तसेच सामाजिक बांधिलकीच्या भावनेने गरजूंना जीवनावश्यक वस्तूंचे वाटपही केले. त्याचबरोबर पर्यावरण संवर्धनासाठी संस्थेने मुरबाड येथे 300 रोपांची लागवड करून त्यांची जोपासना केली. दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी संस्थेला 35 वर्ष पूर्ण होत आहेत. 35 वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीत संस्थेचे 5550 सभासद असून 3 कोटी 37 लाखांचे वसूल भागभांडवल आहे. संस्थेचा स्वनिधी रुपये 5 कोटी 92 लाखांचा आहे. संस्थेच्या ठेवी 100 कोटींच्या असून संस्थेने रुपये 82 कोटी 81 लाखांचे कर्जवाटप केले आहे. संस्थेचा संमिश्र व्यवसाय रुपये 182 कोटींचा झाला आहे. संस्थेला 31 मार्च 2024 अखेर 1 कोटी 10 लाखांचा नफा झाला असून सभासदांना 10.25% लाभांश जाहीर केला आहे. तसेच संस्थेने नेट NPAचे प्रमाण 1.67% इतके राखून ठेवीदारांना ठेवींच्या सुरक्षिततेची हमी दिली आहे. सतत मिळणारा अ वर्ग व सातत्याने नफ्यातील वाढ ही जमेची बाजू आहे. प्रदीर्घ कालावधीत संस्थेचे मुख्यालय व 6 शाखा कार्यालय स्वमालकीच्या असून मुंबई उपनगरीय शहरात सुमारे 5,500 स्क्वेअर फूटच्या स्वमालकीच्या बँकिंग एरियातून संस्था सभासदांना सेवा देत आहे.
5550 सभासद व सुमारे 50,000हून अधिक ग्राहकांच्या विश्वासावर संस्था कामकाजाची 35 वर्ष पूर्ण करून 36व्या वर्षात पदार्पण करीत आहे. यात अनेकांचे श्रम, प्रयत्न, त्याग व ज्येष्ठांचे आशीर्वाद आपल्या संस्थेशी निगडीत आहेत. तसेच सर्वाधिक कालावधी पदाधिकारी म्हणून राहिलेले संस्थापक माननीय जयवंतराव काटकर, माननीय श्रीयुत हणमंत घनवट, माननीय श्रीयुत प्रकाश शंकर पाटील, माननीय श्रीयुत शशिकांत शिर्के, माननीय श्रीयुत मनोहर जाधव, माननीय श्रीयुत हरिश्चंद्र येरुणकर यांचा संस्थेच्या जडणघडणीत सिंहाचा वाटा आहे. तसेच आजपर्यंत संस्थेला लाभलेल्या संचालक मंडळ सदस्यांची एकवाक्यता, संस्थेचे काम मनापासून करताना सभासदांचे सहकार्य मिळवण्यात प्रयत्नशील राहणारा सेवक वर्ग व डेव्हलपमेंट अधिकारी यांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे संस्था प्रगतीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. हे करीत असताना अनेक अडचणी आल्या व त्यांचे निराकरण करण्यास संचालक मंडळाला यश आले. त्यामुळेच आपण सर्व हे करू शकलो. संस्थेला कायम वैभवाच्या शिखरावर विराजमान ठेवण्यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध आहोत. संचालक मंडळाच्या कामकाजावर सदैव सार्थ विश्वास ठेवणाऱ्या सभासद, ठेवीदार व हितचिंतकांचे मनःपूर्वक आभार.